श्री सूक्त हे ऋग्वेदात समाविष्ट असले तरी ते खिलसूक्त या प्रकारात मोडते. एखाद्या प्रकरणाला अथवा मुख्य साहित्य प्रकाराला परिशिष्ट म्हणून जोडलेल्या साहित्याला खिल असे म्हणतात. हे अग्नी, सोन्यासमान वर्ण असणाऱ्या, सर्व पातकांचे हरण करणाऱ्या, सोन्या चांदीच्या माळा धारण करणाऱ्या, चंद्राप्रमाणे शीतल असलेल्या सुवर्णमय लक्ष्मीला माझ्यासाठी आवाहन कर. हे अग्नी, त्या कधीही दूर न जाणाऱ्या अविनाशी लक्ष्मीला माझ्यासाठी आवाहन कर, जिच्याकडून मला धन, गाय, घोडा, नातलग, मित्र मिळावेत. जिच्या मिरवणुकीत सुरुवातीला घोडे, मध्यभागी रथ आहेत, जी रथात बसलेली आहे, जेथे हत्ती ललकारी देत आहेत, अशा लक्ष्मीला मी आमंत्रित करतो. ती देवी मजवर कृपा करो. जिचे हास्य चमकदार आहे, जी सुवर्ण मखरात विराजमान आहे, जी मायाळू आहे, तेजस्वी आहे, स्वतः तृप्त असून इतरांनाही तृप्त करते, ती कमळात स्थानापन्न झाली असून तिची कांती कमळाप्रमाणे आहे, अशा लक्ष्मीला मी येथे आमंत्रित करतो. ती देवी मजवर कृपा करो. चंद्रासमान आभा असलेली, जिचे यश देदीप्यमान आहे, तिन्ही लोकात देव जिची पूजा करतात, जी उदार आहे, अशा या इनामक लक्ष्मीला मी शरण जातो. माझे दारिद्र्य नष्ट होवो अशी तुला प्रार्थना करतो. हे सूर्याप्रमाणे कांती असलेल्या देवी, तुझ्या तपश्चर्येतून निर्माण झालेला बेलाचा वृक्ष, त्याची फळे तपाच्या बलाने माझ्या अंतरीचे अज्ञान व बाहेरचे दैन्य दूर करोत. देवांचा मित्र कुबेर कीर्ती आणि जडजवाहीर यांचे सह मजकडे येवो. मी या देशात उत्पन्न झालो आहे, तो मला कीर्ती आणि उत्कर्ष देवो. भूक, तहान, अस्वच्छतारूपी थोरल्या अलक्ष्मीचा मी नाश करतो. संकटे, अपयश या सर्वांना माझ्या घरातून दूर हाकलून दे. जी सुवासांचे प्रवेशद्वार आहे, जिच्यावर आक्रमण दुरापास्त आहे, जेथे नित्य समृद्धी नांदते आणि जी संपन्नतेचे अवशेष सोडते, अशा त्या सर्व प्राणीमात्रांच्या स्वामिनी लक्ष्मीला मी येथे आमंत्रित करतो. माझ्या मनाची इच्छा, आकांक्षांची पूर्ती, वाणीचा सच्चेपणा, पशु, सुंदर रूप आणि अन्न जिच्यामुळे मिळते, ती लक्ष्मी मला यश देवो.
जनांसाठी चिखल अर्थात कर्दम हाच आधारभूत आहे. हे कर्दमा, तू मजबरोबर राहा. माता लक्ष्मीला माझ्या कुळात स्थापित कर. जलातून ओलसर चिकलीत लोभसत्ता निर्माण होऊ दे. हे चिकलिता, माझ्या घरात निवास कर आणि तुझ्याबरोबर माता लक्ष्मीलाही माझ्या कुळात स्थापित कर. हे अग्नी, कमळाच्या तलावाप्रमाणे रसपूर्ण असणाऱ्या, जनांचे पोषण करणाऱ्या, सोनेरी वर्णाच्या, कमळाचा हार घातलेल्या, चंद्रासारख्या शीतल सुवर्णमय लक्ष्मीला तू मजसाठी आवाहन कर. हे अग्नी, जी जगाच्या निर्माणाला आधार देणारी आहे, कमळाचा हार घातलेल्या सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे, अशा सुवर्णमय लक्ष्मीला तू मजसाठी आवाहन कर. हे अग्नी, दूर न जाणाऱ्या, मजसवे कायम निवास करणाऱ्या, जिच्यामुळे मला भरपूर धन, सेवक, घोडे, गायी मिळतील अशा लक्ष्मीला तू मजसाठी आवाहन कर. जो शरीराने पवित्र व भक्तीने परिपूर्ण असलेला साधक दररोज तुपाने हवन करील त्याचे मनोरथ पूर्ण होतील. लक्ष्मीची आकांक्षा असणाऱ्यांनी या सूक्ताची 15 कडवी नित्यपठण करावीत.